खणाचे तुम्ही खूप साऱ्या डिझाईन्स बघितल्या असतील, पण ही डिझाईन खूप हटकी आणि अशी वेगळी आहे. तर याची जी रुंदी आहे ती 5 इंच आहे, उंची जी आहे ती 4 इंच आहे. त्यानंतर आपल्याला इथे पेस्टिंग कॅनव्हासला आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे कपडा. तर मी खणाचा कपडा जो आहे तो पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर खाली अस्तर ठेवायचं, वरती कपडा ठेवायचा, दोघांची सरळ बाजू आतमध्ये आहे. त्यानंतर आकारावरती आपल्याला असं शिवून घ्यायचं आहे गोल आकारावरती. त्यानंतर खालचा भाग शिवायचा नाही आहे, सगळे भाग आपल्याला अशाच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. वेगवेगळ्या आकाराचे आपण तोरण बनवू शकतो आणि हे जो आकार आहे तो थोडासा वेगळा आहे. तर गोल आकाराने मी सगळ्या बाजूने शिवून घेते आणि खालचा भाग जो आहे तो सरळ भाग तो ओपन ठेवायचा आहे, कारण की आपल्याला आतून कपडा बाहेर काढण्यासाठी तो भाग ओपन ठेवायचा आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी कट करून घेतला. त्यानंतर इथे छोटे छोटे नॉचेस दिले गोल आकार असल्यामुळे आणि त्यानंतर आपल्याला आतून कपडा जो आहे तो अशा पद्धतीने बाहेर काढायचा आहे आणि सुंदर असा आकार याचा आपला तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसतो हा आकार तोरणमध्ये. तर सगळ्या बाजूने दुसरा सुद्धा भाग जो आहे तो मी असाच कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला आतून कपडा अशाच पद्धतीने बाहेर काढायचा आहे. तर हा जो खणाचा जो पीस आहे त्याला तुम्ही थोडं डिझाईन पण करू शकतात, लेस वगैरे लावू शकतात किंवा मग तुम्ही याला पेंटिंगसुद्धा करू शकतात. वेगवेगळ्या आकाराने वेगवेगळ्या डिझाईनने तुम्ही हे बनवू शकतात. तर मी तुम्हाला एक डिझाईन बनवून दाखवते. मी बरेचसे जे आहेत ते खणाचे तोरण बनवलेले आहेत, त्याचे डिझाईन्स मी तुम्हाला पुढे सुद्धा दाखवणार आहे. खूप सारे डिझाईन्स बनवलेले आहेत, पैठणीमध्ये सुद्धा मी हे बनवलेले आहे. त्यानंतर बघू शकता हे तिन्ही कप पीस जे आहेत ते मी शिवून घेतले, बाकीचे सुद्धा पीस जे आहेत ते मी इथे शिवून घेतलेले आहेत आणि असे मी सगळे पीस शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे एक लेस लागणार आहे. तर लेस जी आहे ती मी सगळ्या बाजूने लावून घेणार आहे. लेस लावल्यानंतर हे खूप सुंदर दिसत होतं, त्यामुळे मी याला लेस लावत आहे. सगळ्या बाजूने पूर्ण गोल आकाराने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे आणि जिथे सरळ भाग आहे ना तिथे आपल्याला लेस जी आहे ती लावायची नाहीये. तर गोल आकार असल्यामुळे थोडासा वेळ लागतो याला. आणि खणाचे जे तोरण आहेत ते खूप सुंदर दिसतात आणि खूप छान असा लूक येतो त्याला. आणि जो हा कपडा जो आहे तो खणाचा खूप छान आहे आणि हा कपडा जो आहे तो खूप महागसुद्धा आहे. तर हा पॉलिस्टरचा कपडा नाही आहे, तर हा जो आहे तो रेशमी कॉटनचा कपडा आहे आणि खूप सुंदर दिसतो, याला शायनिंग आहे या कपड्याला. आणि त्यानंतर मी सगळ्या भागांना जे आहे ते लेस लावून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला बॉर्डर पाहिजे, बॉर्डर तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही लांब ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने त्याचा सेंटर काढून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला सेंटर पासून आपल्याला थोडंसं अर्धा इंच अलीकडे आपल्याला हा पीस ठेवून आपल्याला शिवून घ्यायचा आहे. असेच आपल्याला सगळे जे पीस आहेत ते असेच शिवून घ्यायचे, थोडंसं अंतर ठेवायचं आहे. तर तुम्ही 1 इंचाचं अर्धा इंचाचं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही एवढं अंतर जे आहे ते ठेवू शकता. तर मी 1 इंचाचं किंवा अर्धा इंचाचं अंतर जे आहे ते ठेवत असते, म्हणजे आकाराप्रमाणे असतं माझं अंतर जे आहे ते. मी ते आता अर्धा इंचाचा गॅप ठेवलेला आहे आणि तिथून मी दुसरा पीस जो आहे तो शिवायला सुरुवात करणार आहे.
आणि हे तोरण खूप सुंदर दिसतं, मला पर्सनली खूप आवडलेलं आहे. याचा आकार खूप सुंदर असा दिसतो. त्यानंतर याला पट्टीला जे आहे ते पेस्टिंग कॅनव्हास लावून घ्यायचं आहे. त्यानंतर परत जे आहे ते मी अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि त्यानंतर परत मी हा तिसरा पीस जॉईन करत आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व जे पीस आहेत ते जॉईन करून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या भागाला सुद्धा आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी सेंटरपासूनच सुरुवात करणार आहे. अशा पद्धतीने सुरुवात करायची आहे सेंटरपासूनच, म्हणजे जे आहे ते आपला आकार आणि जे म्हणजे साईज आहे ना ती आपली परफेक्ट बसते. किंवा तुम्ही असं आधी ठेवून बघा तुमचं अंतर केवढं बसतंय आकाराने, पट्टीवरती ठेवून बघायचं आहे. जेवढं तुम्हाला आकार व्यवस्थित वाटत असेल किंवा गॅप तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही इथे ठेवू शकतात. मग जिथे गॅप आहे तिथे तुम्ही मणी वगैरे लावू शकतात. भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही याला डिझाईन करून घेऊ शकतात. तर हे जे तोरण आहे ते मी हे सेल करत आहे आणि कुणाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर अशा पद्धतीने मी सगळे भाग शिवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला जो आहे याचा आकार खूप सुंदर दिसतो, बघू शकता हा कपडा जो आहे तो खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर आपल्याला अस्तर घ्यायचा आहे. तर अस्तरची रुंदी जी आहे ती मी 3.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर दोन्ही साईडने अशा पद्धतीने मी नखाने प्रेस करणार आहे आणि असं फोल्ड करून घेणार आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे हा पीस अशा पद्धतीने. आणि मग त्यानंतर आपल्याला इथे काठांच्या खाली हा पीस ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि मग आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. कोणत्याही वस्तूला फिनिशिंग असणं खूप महत्त्वाचं आहे आणि मी खूप फिनिशिंगने बनवलेलं आहे. मी सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या खूप फिनिशिंगने बनवते, त्यामुळे माझ्याकडे बऱ्याचशा ऑर्डर्स आहेत. जेव्हापासून मी कमळ आसन सेल केलेलं आहे तेव्हापासून मला खूप साऱ्या ऑर्डर्स येत आहेत, कारण की मी जे बनवते ना त्याची फिनिशिंग जी आहे ते खूप छान असते. तर याची फिनिशिंगसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, मागूनसुद्धा खूप छान दिसतं. आणि त्यानंतर जर आणि काही काही लोकं जे आहेत ते वस्तू बनवतात, त्यांना भरपूर बनवता येतं पण ते फिनिशिंग देत नाहीत, त्यामुळे त्यांना जे आहे ते ऑर्डर्स येत नाहीत. तर तुम्ही कोणत्याही वस्तू बनवताना थोडीशी फिनिशिंग ठेवा, तर तुम्हालाही ऑर्डर्स येतील आणि तुम्हीसुद्धा माझ्यासारखं असं सेल करू शकतात. तर बऱ्याचशा ताई आहेत त्यांना पण सेल करायचं असतं पण त्यांना समजत नाही आणि कोणी जे आहे ते प्रत्येकजण जे आहे ते फिनिशिंग बघता आधी आणि मगच आपल्याला इथे ऑर्डर्स देत असतात. तर माझ्या वस्तूची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, दिसायला खूप छान दिसतंय. कलर कॉम्बिनेशन मी हे जॉईन केलेलं आहे. त्यानंतर ही पट्टी जी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला काठांच्या खाली ठेवायची आहे. तर दोन्ही जे काठ आहेत ते व्यवस्थित असे जॉईन करायचे आणि मग आपल्याला इथे अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचं आहे पट्टी, आणि कुठेही रफ पॅचेस दिसणार नाहीत अशा पद्धतीने हे बनवायचं आहे. तर तुम्ही सेंटरला सुद्धा इथे अडकवण्याचं जे हुक आहे ते बनवू शकता. तर मी फक्त साईडने बनवणार आहे, तर माझ्या कस्टमरला तसंच हवं आहे, दोन्ही साईडने त्यांना हुक पाहिजे, त्यामुळे लूप पाहिजे, त्यामुळे मी दोन्ही साईडनेच लावणार आहे. तर तुम्ही सेंटरमध्ये सुद्धा लावू शकता. तर अशा पद्धतीने मी शेवटपर्यंत शिवून घेतलेला. त्यानंतर दोन्ही ज्या बाजू आहेत त्या व्यवस्थित आहे की नाही ते बघायचं. दोन्ही बाजूने सारखा जो पीस आहे तो बघून घ्यायचा, सारखाच ठेवायचा आहे. दोन्ही बाजूंचा जो अंतर आहे हे ते एकसारखं ठेवायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला दोन्ही बाजू ज्या आहेत त्या अशा शिवून घ्यायच्या आहेत. आणि इथे हुक अडकवण्यासाठी छोटासा लूप लावायचा आहे. तर 3.5 इंच याची तुम्ही लांबी ठेवू शकता पट्टीची, तुम्हाला मोजून सुद्धा दाखवते. इथे मी लेस घेतलेली आहे, नॉट घेतलेली आहे, ती अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि साईडने अशा पद्धतीने ठेवायची आहे वरती. आणि आपल्याला इथे लूप जॉईन करून घ्यायचा आहे आणि लूप पॅक जॉईन करायचा आहे. अशा पद्धतीने सरळ जे आहे ते मी टिप मारून घेणार आहे आणि पॅक टिप मारून घ्यायचे. त्यानंतर साईडने सुद्धा थोडंसं शिवून घ्यायचं आहे आणि बघू शकता किती छान हे तयार झालेलं आहे. दोन्ही बाजूने जे आहे ते मी इथे लूप लावून घेणार आहे अशा पद्धतीने फोल्ड करून. तर दोन्ही बाजूने आणि दोन्ही बाजू मोजून घ्यायच्या आहेत. ज्या आपण गोल आकार आहे तिथून कपडा किती उरलेला आहे तेवढाच कपडा आपल्याला दोन्ही बाजूंचा उरला पाहिजे आणि दोन्ही बाजू सारखे आल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. तर मी दुसऱ्या बाजूने सुद्धा दुसरा जो लूप आहे तो मी इथे अशा पद्धतीने लावून घेणार, त्याला सुद्धा डबल फोल्ड करायचा आणि वरती आपल्याला अशा पद्धतीने हा लूप जो आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी दोन्ही जे लूप आहेत ते जॉईन करून घेतलेले आहेत. आणि यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या डिझाईनचे तुम्ही हे बनवू शकता. याला थोडंफार डिझाईनसुद्धा करू शकतात, शुभ लाभ लिहू शकतात आणि त्याला अशा पद्धतीने बघू शकता खाली किती फिनिशिंगने हे तयार झालेलं आहे. कुठेही तुम्हाला रफ पाहिजे दिसणार नाही, तशा पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. तर यामध्ये मी डिझाईनसुद्धा खणाची आणि पैठणीच्या दोन्ही डिझाईन्स या ज्या आहेत ते बनवलेले आहेत, ते डिझाईनसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला हे कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर तुम्ही याला जे आहे ते असे गोंडे लावू शकतात, असे खालीसुद्धा गोंडे लावू शकतात किंवा सेंटरमध्ये सुद्धा लावू शकतात, याला थोडे डिझाईन करू शकतात. तर याला तुम्ही वरती लेससुद्धा लावू शकतात. ज्यांना प्लेन खणाचे जे प्रोडक्ट्स आहेत ते खूप आवडतात त्यांच्यासाठी मी हे बनवलेलं आहे. प्लेन आहे त्यांना जास्त डिझाईन नको होती, त्यामुळे मी याला त्यांना प्लेन असं बनवून दिलं. फक्त मी वरती त्यांना सांगितलं की तुम्ही समोसा लेस वरती लावा, खूप सुंदर दिसतं हे. तर अशा पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. बघू शकता लेस लावल्यानंतर त्याचा लुक जो आहे तो खूप छान तयार झालेला आहे. दिसायला खूप छान दिसतं समोसा लेस लावल्यानंतर. तुम्ही कोणताही लेस तुम्ही इथे वापरू शकता, तुम्हाला आवडेल त्या लेस तुम्ही इथे वापरू शकतात. तर अशा पद्धतीने शेवटपर्यंत मी लेस जी आहे ती लावून घेतलेली आहे. त्यानंतर शेवटी आल्यानंतर अशा पद्धतीने थोडंसं लेस जी आहे ती फोल्ड करायची आणि शिवून घ्यायची. खूप सुंदर असं हे तयार झालेलं आहे. तुम्हाला हे तोरण कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाकीच्या सुद्धा डिझाईन्स आपण बघणार आहोत.
बघू शकता खूप सुंदर असं तोरण जे आहे ते मी बनवलेलं आहे. तर याची जी पूर्ण लांबी जी आहे ती 38 इंच आहे आणि याची प्राइस जी आहे ती फूटनुसार आहे, त्यामुळे मी इथे तुम्हाला प्राइस सांगत नाही आहे, फुटानुसार याची प्राइस आहे. तर खूप सुंदर हे मी बनवलेलं आहे. बघू शकता तुम्हाला मी जवळ सुद्धा फ्रंट कॅमेराने हे दाखवत आहे. दिसायला खूप छान दिसतं, बनवायला तेवढं सोपं आहे. तुम्हाला हे घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा तुम्ही इंस्टावरती मला DM करू शकता किंवा मग मी तुम्हाला नंबर पण दिला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. यामध्ये मी अजून एक डिझाईन बनवलेली आहे, ती पैठणीची डिझाईन आहे आणि तीही तुम्हाला मी दाखवत आहे. तर स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे.
तुम्हाला साईजनुसार कस्टमाइज करून मिळेल, तुम्हाला जी साईज हवी असेल ती साईज तुम्हाला बनवून मिळेल. तर बघू शकता हे जे आहे ते पैठणीचं आहे. प्रॉपर मी छान अशी पैठणीचा कपडा इथे वापरलेला आहे आणि प्रॉपर पैठणीच आहे ही, तर डुप्लिकेट नाही आहे. पैठणीचा कपडा सुद्धा डुप्लिकेट सुद्धा मिळतो आणि छान याची क्वालिटी जी आहे ती खूप सुंदर अशी आहे. तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते. तर याचं कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे आणि दिसायलाही छान दिसतंय, बनवायला तेवढं सोपं सुद्धा आहे. बनवायचं असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ बघून बनवू शकता किंवा तुम्हाला परचेस करायचं असेल तर याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुम्हाला जेवढं फुटाचं पाहिजे असेल किंवा तुम्ही इंच सुद्धा सांगू शकतात मला आणि तुम्ही हे बनवून घेऊ शकतात, माझ्याकडून कस्टमाइज करून घेऊ शकतात. तर याची सुद्धा लांबी जी आहे ती 38 इंच असेल, 38 37 असं काहीतरी असेल, म्हणजे कस्टमाइज करून घेतलेले हे जे आहेत तर हे प्रॉपर जे आहे ते 37 इंचाचं आहे. तर याची जी लांबी आहे ती प्रॉपर 37 इंचाची आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. त्यानंतर मी अजून दुसऱ्या ज्या आहेत त्या पानाच्या डिझाईन्स बनवलेल्या आहेत. तर वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही अशामध्ये बनवू शकतात. तर बघू शकता अशा पानांची सुद्धा मी पानाची सुद्धा खूप छान अशी डिझाईन बनवलेली आहे. बघू शकता ह्याचा सुद्धा लुक खूप सुंदर असा दिसतो, बनवायला सोपं आहे. हे प्रॉपर पानं जे आहेत ते दिसले पाहिजेत आणि खूप सुंदर हे तयार झालेलं आहे. याची सुद्धा लांबी जी आहे ती 37 इंच असेल. तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता, तुम्हाला पाहिजे त्या लांबीमध्ये मी बनवून देऊ शकते. 40, 42, 36 किंवा 12, ज्यांना देवघरासाठी पाहिजे त्यांनी सुद्धा मला ऑर्डर देऊ, ते सुद्धा मला ऑर्डर देऊ शकतात. तुम्हाला तुमच्या साईजनुसार मी बनवून देईल. तर पानामध्ये मी अजून एक डिझाईन बनवलेली आहे, ती म्हणजे पानाला मी इथे असं जे आहे ती नॉट लावलेली आहे. खूप सुंदर आहे, हे सुद्धा खूप सुंदर दिसतं. तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. याची सुद्धा लांबी जी आहे ती 38 इंच आहे. हे सुद्धा दिसायला खूप छान दिसतं, बनवायला तेवढं सोपं सुद्धा आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. तुम्हाला पाहिजे तेवढी लांबी तुम्ही त्यामध्ये सांगू शकता आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. त्यानंतर अजून एक मी हे डिझाईन बनवलेली आहे, ही पण खूप छान दिसते. याला सुद्धा मी कॉईन लेस लावलेली आहे आणि याला तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे शुभ लाभ लिहू शकता. तुम्हाला पाहिजे तुम्ही ते मला सांगू शकता की मला हे हवं आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला यामध्ये देऊ शकते. याला पोमपोम सुद्धा लावू शकतात, पण मी ज्यांच्यासाठी बनवलेलं आहे त्यांना प्लेन असं पाहिजे आहे, जास्त डिझाईन नको आहे, तर त्यांच्यासाठी मी हे बनवलेलं आहे. काही जणांना फक्त खणाचे जे आहेत ते प्लेन प्रोडक्ट आवडत असतात, तर जास्त डिझाईन नको असते, त्यांच्यासाठी सुद्धा मी हे असे छान छान कस्टमाइज करून घेतलेले पीस तुम्ही बनवून घेऊ शकता. तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करा. तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.